जे गेले ते गुपचूप गेले, टीकाही करायची हिंमत नाही. माझ्या विरोधात बोललं की त्याचे परिणाम भोगावे लागतात हे ओळखून कोणीतरी माझ्यावर टीका न करण्याचा सल्ला दिला. भास्कर जाधव यांची उदय सामंत यांचं नाव न घेता टीका. चार गेले तरी चाळीस तयार करणार, भास्कर जाधवांचा दमदार इशारा.
राजकारणामध्ये अनेक लोक एकमेकांना सोडून जात असतात. केवळ राजकारणामध्ये नाही तर व्यवहारामध्ये, व्यवसायामध्ये, मैत्रीमध्ये, कुटुंबामधले सदस्य देखील सोडून जात असतात. मी सर्वसाधारणपणे एक तत्व पाळलेलं आहे की जो कोणी आपला सहकारी आपल्याला सोडून जाईल त्याच्याबद्दल बिलकुल एका शब्दानं वाईट बोलायचं नाही, त्याचं वाईट चिंतायचं नाही, कुठल्याही त्याचं वाईट कुठल्याही उद्देशानं काहीही करायचं नाही. ही माझी भूमिका गेली चाळीस वर्ष आहे आणि त्या भूमिकेला अनुसरून मी सातत्याने एक गोष्ट पाळत आलोय की भले तो माझा विरोध माझ्या विरोधात काही बोलला तरी आपण त्याच्या विरोधात बोलायचं नाही. फारच काय अति झालं तरी एखादा शब्द जर मी बोललो तर तो त्याच्या वर्मावर बसेल अशा पद्धतीनेच मी बोलतो. परंतु नुकताच या ठिकाणी एक पक्षप्रवेश झाला. काही मंडळी ही शिंदे सेनेमध्ये गेली, हे आमचे जुने सहकारी गेले गेले ठीक आहे, परंतु त्यांना कोणतरी खूप मोठा अशा पद्धतीचा एखादा मार्गदर्शक त्यांना भेटलेला दिसतोय आणि त्यांनी माझ्याबद्दल काहीही न बोलता भावनिक अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी काय सांगितलं की भास्कररावांच्यावर आमचा राग नाही, भास्कररावांनी आमच्या भागात करोड रुपयाची कामं भास्कररावांनी केलेली आहेत, ते आमच्या अनेक अडीअडचणीला प्रसंगाला प्रत्येक वेळी उपयोगी पडलेले आहेत. हे सगळं करत असताना माझ्या आयुष्यामध्ये मी करोड रुपयाची कामं केली, परंतु ही कामं करण्याकरता म्हणून कोणालाही पाच पैशाचा कधीही तोशीच लागू दिलेला नाही. आणि मग तरी देखील आम्ही भास्कररावांना सोडून गेलोय, ते सत्तेकरता गेलोय, लोकांच्या विकास कामांकरता गेलोय, अशा पद्धतीने त्यांनी चर्चा सुरू केली. माझ्या लक्षात आलं की कोणतरी यांना चांगला मार्गदर्शक भेटलेला दिसतोय की भास्कररावांचे जे जे टीका करतात, आरोप करतात, ते अगदी कमी कालावधीमध्ये तोंडावर पडतात, तोंड घशी पडतात, तोंड काळं करावं लागतं त्यांचं त्यांना, असे अनेक उदाहरणं आहेत. आणि म्हणून हे लोक थोडंसं लोकांना भावनिक करतायत, इमोशनल ब्लॅकमेलिंग करतायत आणि वस्तुस्थिती लोकांना काय ती कळावी याकरता म्हणून ते अतिशय थोडक्यातलं मी पत्र लिहिलं आणि ते पत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झालं.
त्याच्यामध्ये तुम्ही एक असा उल्लेख केला होता की मला कोणी राजकारण शिकू नये, एक गेला तरी चार निर्माण करण्याची तयारी माझ्यात आहे. <clears throat> तरी
वस्तुस्थिती आहे ना, याचं तुम्हीच आता मला प्रश्न विचारताना विचारलात की एवढी मोठी गर्दी, ही माझी पोस्ट कधी आली? काल रात्री आली, साडेआठ नऊ वाजता ही पोस्ट आली. आणि मी रेग्युलर जसा ही मतदारसंघात भेटायला येतो तसा मी आज भेटायला आलोय. पण त्यानंतर हा उसळलेला जो जनसागर तुम्ही बघताय, यातून भावना काय लोकांची दिसतीये की कोण गेलेत त्यांना जाऊ द्या, भास्करराव तुम्ही चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. ही साक्ष देण्याकरता, ही खात्री देण्याकरता आणि शंभर टक्के पाठीशी उभं राहण्याकरता म्हणून ही गर्दी जमलेली आहे. त्यामुळं चार गेले तर चाळीस मी निर्माण करणारच आहे, करणारच आहे. आता तर मी अधिक ताकदीनं काम करणार आहे, ही वस्तुस्थिती आहे.
पण सर, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि सलग तीन टर्म निवडून आलेले एक सदस्य त्या पक्षामध्ये गेल्यानंतर किती आव्हान वाटतं तुम्हाला?
आव्हान कोण कुठे गेला म्हणून आव्हान काय असेल त्याची येणारी निवडणूक उत्तर देईल. आजच मी काय कोणाबद्दल उत्तर देण्याची काय आवश्यकता नाही. त्यामुळं जे कोणी दोन दोन वेळा निवडून आले, तीन वेळा कोण निवडून नाही आलं, कोणी जे कोणी दोन वेळा निवडून आले म्हणून सांगताय त्यांना जाऊन विचारा. महिला पडली तरी तुम्हालाच उमेदवारी, पुरुष पडला रिझर्वेशन तरी तुम्हालाच उमेदवारी, ओबीसी पडला पुरुष पडो महिला पडो ते तुम्हालाच उमेदवारी, ओपनची पुरुष पडो महिला पडो तुम्हालाच उमेदवारी. तुम्हाला उमेदवारी सातत्याने देत असताना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं आम्हीच काम केलंय. याचा अर्थ तुम्ही गेलात म्हणून काय आमची पुण्याई पूर्णपणे संपली असं जर कोणाला काय वाटत असेल तर तशा भ्रमात कोणी राहू नये.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.